नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. भिवंडी तालुक्यातील काल्हेर परिसरातील रंगकामासाठी वापरण्यात येणारे ब्रश तयार करणाऱ्या कारखान्याला पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. आगीमुळे धुराचे लोळ सर्वत्र पसरले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. 5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आले. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून या आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त अद्याप समोर आलेले नाही. रविवारी कार्ला येथील एकविरा देवीची जत्रा संपवून परत येणाऱ्या भक्तांच्या पिकअप गाडीला खोपोलीत चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. या घटनेत जवळपास 12 प्रवासी जखमी झालेत. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. टेम्पोमध्ये जवळपास 20 ते 22 जण प्रवास करीत होते. हे सर्व प्रवासी पेण येथील असल्याचे समजते. सदरची अपघाताची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. अश्लील चित्रफीत व्हायरल करण्याची धमकी देऊन अभियंता असलेल्या नवविवाहितेवर बलात्कार केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसात संशयित खासगी सावकारासह त्याच्या दोघा साथीदारांवर गुन्हा दाखल झालाय. मध्यरात्री तिघांच्या घरांवर पोलिसांनी छापे टाकले, मात्र ते हाती लागले नाहीत. 4 पथकाद्वारे त्या तिघांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे खासगी सावकारांची निर्दयता पुढे आली आहे. याची गांभीर्याने दखल घेतल्याचे शहर पोलीस उपाधीक्षक प्रेरणा कट्टे यांनी स्पष्ट केले. खालापूर तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील सोंडेवाडी येथे रविवारी एका सामाजिक संस्थेने आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. मात्र यावेळी उपस्थित डॉक्टरांनी आदिवासी बांधवांची तपासणी करून ज्या मोफत औषधांचे वाटप केले ती सर्व औषधे मुदत संपलेली असल्याचे सरपंचांच्या जागरूकतेमुळे उघड झाले. यामुळे पुढील संभाव्य धोका टळलाय. सामाजिक कार्य करण्याच्या नावाखाली अशा प्रकारच्या सामाजिक संस्था आदिवासी बांधवांच्या जीवाशी खेळ करीत असल्याने त्यांच्यावर कारवाईची मागणी करण्यात येते. राज ठाकरे यांच्या मुंबईतील सभेला अखेर परवानगी मिळाली. त्यामुळे नांदेड, सोलापूर, इचलकरंजी, सातारा, पुणे आणि महाडनंतर राज ठाकरेंची मुंबई सभा पार पडणार आहे. येत्या 23 एप्रिल रोजी राज ठाकरेंची काळाचौकी येथील शहीद भगतसिंग मैदानात सभा होणार आहे. मनसेने 24 एप्रिलला सभेची परवानगी मागितली होती, मात्र मनसेला एक दिवस आधी 23 एप्रिलची परवानगी मिळाली. त्यामुळे राज्यातील काही भाग पिंजून काढल्यानंतर राज ठाकरेंची तोफ आता मुंबईत धडाडणार आहे. काँग्रेसच्या खादीमध्ये खाकी शिरायला लागली आहे. पुण्यातून कोण उमेदवार द्यायचा यावरून काँग्रेसमध्ये प्रचंड गोंधळ होता. शेवटी मोहन जोशी यांना बळीचा बकरा करण्यात आला, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पुण्यात केली आहे. देशातील 56 पक्ष एकत्र आले तरी 56 इंचवाल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पराभव करू शकत नाहीत. त्यांचे अब तक 56 केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा घणाघात शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी केलाय. बारामती लोकसभा युती उमेदवार कांचन कुल यांच्या हिंजवडी येथील प्रचाराच्या सांगता सभेत ते बोलत होते. तुमच्या खासदार म्हणजे फुगडी खेळणाऱ्या, सेल्फी काढणाऱ्या, वृद्धांना चष्मे काठ्या वाटणाऱ्या असं म्हणत सुप्रिया सुळे यांची तावडेंनी खिल्ली उडवली. विविध गुन्ह्यात आरोपी असलेल्या साध्वी प्रज्ञासिंह यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. शहीदांचा अवमान करणाऱ्या साध्वीचे समर्थन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे करीत आहेत. त्यांनी महाराष्ट्राचा अवमान केला आहे, त्यांना लाज कशी वाटत नाही. मोदी आणि भाजपने महाराष्ट्राची माफी मागावी आणि प्रज्ञासिंह यांची उमेदवारी मागे घ्यावी, अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे.
आर्थिक संकटामुळे जेट एअरवेजने विमानसेवा बंद केली आहे. त्यामुळे जेट एअरवेजमधील हजारो कार्यकर्त्यांसमोर रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेने सामनाच्या अग्रलेखातून जेट प्रकरणात भूमिका मांडली आहे. शिवसेनेने अग्रलेखातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सल्ला देत फक्त साध्वीच्याच शापात दम आहे असे नाही, तर श्रम करणाऱ्यांचे रिकामे हात आणि उपाशी पोटाचे शाप साध्वीपेक्षा प्रखर आहेत असे शिवसेनेने म्हटले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.